सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. बावीस डिसेंबरला आपण कलाम सुत्त हा विषय अभ्यासत असताना भाग एक मध्ये त्यावर आपण मुद्देसूद आणि सविस्तरपणे चर्चा केली होती. आज आपण कलाम सुत्त भाग दोन यामध्ये आपण अधिक सखोल आणि सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की कालाम सुत्तची जी शिकवण आहे ती नेमकी काय आहे. तर मागच्या सुत्ताची थोडीशी उजळणी करतो की तथागतांनी कालामांना सांगितलं की जे परंपरेने आलेलं आहे म्हणून त्याचा स्वीकार करू नका. एखाद्या महान व्यक्तीने तो संदेश दिलेला आहे, ती वाणी सांगितलेली आहे, त्या गाथा सांगितलेल्या आहे म्हणून त्याचा स्वीकार करू नका. एखाद्या व्यक्तीला मानणारा खूप मोठा जनसमुदाय आहे म्हणून ती शिकवण स्वीकार करू नका. तर तुमच्या अनुभवाच्या कसोटीवर ताळून सुलाखून जेव्हा वारंवार खात्री होईल की ही शिकवण माझ्या स्वहिताची आहे आणि परहिताची आहे आणि सर्व हिताची आहे, तर त्या शिकवणीचा आपण स्वीकार करायचा आहे. तर कलाम सुत्त भाग एक मध्ये आपण अशा अनेक मुद्द्यांवर सविस्तरपणे सुत्त बघितलेलं होतं. तर त्याच सुत्ताला आपण पुढे बघूया की एखाद्या गोष्टीला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघून, वेगवेगळ्या आयामातून बघून, वेगवेगळ्या डायरेक्शनने बघून सुद्धा ती गोष्ट सत्याच्या कसोटीवर खरं खरी उतरत असेल आणि वारंवार खरी उतरत असेल तर ती शिकवण स्वीकारली पाहिजे, असं तथागत भगवान गौतम बुद्धांनी कालामांना सांगितलं. की जी गोष्ट आपल्या मनाला निर्मळ करते, जी आपल्याला सदाचरणाकडे आपलं मन ताब्यात ठेवण्यासाठी, आपल्या इंद्रियांचा संवर करण्यासाठी आणि मनाला शुद्ध करण्यासाठी, मनाला शमतमध्ये नेण्यासाठी, मनाला प्रज्ञायुक्त करण्यासाठी जी शिकवण आहे त्या शिकवणीचा आपण स्वीकार केला पाहिजे. तर भगवान बुद्धांच्या काळातील एक तरुण व्यक्तीचं उदाहरण आपल्याला सांगतो की नुकतंच एका तरुण व्यक्तीचे वडील निधन पावले होते, मरण पावले होते आणि त्याने भगवान बुद्धांबद्दल खूप ऐकलेलं होतं. भगवान बुद्धांकडे तो व्यक्ती आला आणि भगवान बुद्धांना विनंती केली, याचना केली की हे तथागत, आपण माझ्या वडिलांसाठी काहीतरी कर्मकांड करावं जेणेकरून माझ्या वडिलांना स्वर्गामध्ये जागा मिळेल. तर तथागतांनी बघितलं की वडिलांच्या प्रेमामध्ये, वडिलांच्या विरहामध्ये हा व्यक्ती खूप भावविवश झालेला आहे, डुबून गेलेला आहे, दुःखी आहे. आता जर काही सांगितलं तर त्याला समजणार नाही. मग तथागतांनी त्याला सांगितलं की जा बाजारामधून दोन कोरी मडकी घेऊन ये, दोन कपडे घेऊन ये, काही दोरी घेऊन ये आणि एक काठी घेऊन ये आणि सोबतच शुद्ध तुपाने भरलेले काही डबे घेऊन ये. तर दोन माठामध्ये, दोन घागरीमध्ये ते तूप तथागतांनी त्या व्यक्तीला भरायला लावलं. कपड्याने त्याला सील केलं, दोरीने त्याला बांधलं आणि समोरच तळ असलेल्या पाण्यामध्ये तथागतांनी ती दोन्ही मडकी ठेवायला लावली. आणि हा जो तरुण होता हा मनातल्या मनात इतका खुश होत होता की भगवान किती सुंदर प्रकारचं कर्मकांड करत आहे, याने निश्चितच माझ्या वडिलांना स्वर्गप्राप्ती होईल आणि त्यांची सद्गती होईल. तर तथागतांनी एका मडक्यामध्ये शुद्ध तूप भरायला लावलं, त्या मडक्याला सील केलं. दुसऱ्या मडक्यामध्ये छोटी छोटी जी दगडं होती, कंकर होती, ती भरायला लावली आणि त्याला सुद्धा सील केलं. आणि तळ्यामध्ये त्या दोन्ही मडक्यांना ठेवलं आणि काठीने प्रहार करायला सांगितलं. दोन्ही मडकी फुटली तर जे शुद्ध तूप होतं ते तरंगत पाण्यावर तरंगत होतं आणि जी दगडांनी भरलेला जो छोट्या छोट्या दगडांनी भरलेला जो माठ होता ती दगडं पाण्याच्या खाली राहिली. आणि तथागतांना असं वाटलं की आता हीच योग्य वेळ आहे या व्यक्तीला धम्म सांगण्याची आणि त्यालाही या चांगल्या पद्धतीने निसर्गाचे नियम समजतील. मग तथागतांनी त्या व्यक्तीला प्रश्न केला की तू आता जा, या जगामध्ये जेही सर्वश्रेष्ठ कोणी पुजारी असतील, कोणी महान व्यक्ती असेल, अशा व्यक्तीला बोलावून इथे मंत्रपठण करा करण्यास लाव की हे दगडांनो तुम्ही पाण्याच्या वरती या आणि हे शुद्ध तूप जे आहे, तेल जे आहे ते खाली बसावे. तर हे ऐकून तो तरुण व्यक्ती चकित झाला, आश्चर्याने तथागतांकडे बघू लागला आणि तथागतांना तो म्हणाला की तुम्ही माझी मस्करी थट्टा करत आहात का? हे तथागत, हा तर निसर्गाचा नियम आहे की तूप जे असतं ते पाण्यापेक्षा हलकं असतं म्हणून ते तरंगणारच आणि दगड हे पाण्यापेक्षा जड असतात वजनाने, तर ते खाली जाणारच. तर हा त्याचा नैसर्गिक स्वभाव गुणधर्म आहे. तर भगवंतांनी स्मित केलं आणि गौतम बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितलं की हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो की जर तुझ्या वडिलांनी आयुष्यभर जर या दगडासारखे कर्म केलेले असतील, अधोगतीकडे जाणारे कर्म केलेले असतील, तर जगातली कुठलीच शक्ती, कुठलाच निसर्ग नियम त्या व्यक्तीला दुर्गतीला जाण्यापासून रोखू शकत नाही. त्या व्यक्तीची दुर्गती निश्चिंत आहे. आणि तुझ्या वडिलांनी जर आयुष्यभर या तुपासारखे हलके फुलके कुशल कर्म, पुण्यकर्म केलेले असतील तर तो व्यक्ती त्याची सद्गतीच होईल. तर त्या व्यक्तीला हा धम्म समजला आणि त्याला कळालं की भगवान आपल्याला कर्म सिद्धांत सांगत आहेत की कर्म जर आपले काया वाचा मनाद्वारे कुशल असतील आणि कर्म जर आपले काया वाचा मनाद्वारे अकुशल असतील आणि आपण कुठल्या कर्माने अधिक कुठल्या अकुशल कर्माचा जीवनभर विकास केला की अकुशल कर्माचा विकास केला की कुशल कर्माचा विकास केला, हे ज्या त्या व्यक्तीच्या कर्मावर त्याची सद्गती आणि दुर्गती ही अवलंबून आहे. मग ती सांसारिक असो की पारमार्थिक असो. तर ही जी शिकवण आहे तथागतांची, जरी या कालाम सुत्तामध्ये या कथेचा उल्लेख नसला पण आपण जर संपूर्ण त्रिपिटक बघितलं तर संपूर्ण त्रिपिटकच हे कालाम सुत्ता आपल्याला सं संपूर्ण त्रिपिटकामध्ये तथागतांची जी शिकवण आहे ती कालाम सुत्ताशी निगडीतच आहे. आणि वेगवेगळ्या उदाहरणामधून आपण वेगवेगळ्या कथांमधून, वेगवेगळ्या प्रसंगांमधून, वेगवेगळ्या उपमांमधून तथागतांची ही जी शिकवण आहे ती आपण स्वीकारतो. म्हणून कालाम सुत्तामध्ये भगवंतांनी सांगितलं आहे की कोणी सांगता आहे म्हणून तुम्हाला स्वर्ग नरक नाही मिळणार, कोणी सांगत आहे म्हणून तुमची सद्गती दुर्गती होत नाही, तर तुम्हाला प्रत्यक्ष तुमची जी कर्म आहे काया वाचा आणि मनाद्वारे त्याचेच फळ आपल्याला मिळत असतं. हा साधा कर्म, जसे कर्म ज्या प्रकारचं बीज ज्या प्रकारचं फळ त्या प्रकारचं आपल्याला मिळतं. हा साधा सोपा आणि सर्वांना समजणारा निसर्ग नियम तथागतांनी त्या तरुणाला सांगितला आणि त्यामुळे तरुका तरुणाचं हृदय परिवर्तन झालं आणि तो तथागतांना शरण आला. तर सांगण्याचा उद्देश हाच आहे की भगवान बुद्धांची शिकवण आहे ही कोणावरही लादली जात नाही. त्या शिकवणीसाठी कुठलंही प्रलोभन दिलं जात नाही, कुठल्याही प्रकारचा भीती दाखवली जात नाही की जर तुम्ही या शिकवणीला मानलं नाही तर तुम्ही खाली नरकामध्ये जाल आणि जर ही शिकवण तुम्ही स्वीकारली तर तुम्हाला स्वर्ग मिळेल, तुमची सद्गती होईल, दुर्गती होणार नाही, अशी कुठल्याही प्रकारचं प्रलोभन किंवा भीती दाखवली जात नाही. तर संपूर्णपणे त्या व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे की जी शिकवण आहे त्या शिकवणीला अनुसरून तिचा अनुभव घेऊन ज्यावेळेस वारंवार ती शिकवण टाळून सुलाखून ज्याप्रमाणे आपण बावीस कॅरेट सोनं बघतो, चोवीस कॅरेट सोनं बघतो, तर चोवीस कॅरेट सोनं हे शुद्ध असतं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशुद्धता नसते. तर तथागतांची जी शिकवण आहे ती जर आपल्याला सदोतीस बोधी पक्षाकडे घेऊन जात असेल, निर्वाणाकडे घेऊन जात असेल, आपल्या कल्याणाकडे घेऊन जात असेल, तर अशा शिकवणीचा आपण स्वीकार केला पाहिजे. जी जी शिकवण आपल्या मनाला निर्मळ करते, उदाहरणार्थ भगवंतांनी आपल्याला चाळीस कर्मस्थान दिले आहे. हे चाळीस कर्मस्थान आपल्याला व्यक्तीच्या स्वभावानुसार दिले आहे विपश्यना करण्यासाठी. सगळ्या कर्मस्थानांचा उद्देश एकच आहे की शुद्ध एकाग्रतेमधून शमतमध्ये जाऊन जो स्मृती आणि संप्रज्ञान जागवून, म्हणजे विपश्यना जागवून भंगज्ञानामध्ये जाऊन तिथून आपल्या मनाला निर्मळ करायचं आहे. वेदनानुपचया तन्हा न होता, वेदनानुपचया पन्या म्हणजे वेदनेमुळे तृष्णा निर्माण होते, तर वेदनेमुळे तृष्णा निर्माण न होत देता वेदनेमुळे प्रज्ञा निर्माण व्हावी, ही जी शिकवण आहे ही शिकवण आपण स्वीकारली पाहिजे. आणि ही शिकवण जेव्हा आपल्याला मनाच्या शुद्धतेकडे नेते, मनाच्या निर्मळतेकडे नेते, ज्याप्रमाणे तथागतांनी सांगितलं की शील हे समाधीसाठी आहे, समाधी ही प्रज्ञेसाठी आहे आणि प्रज्ञा ही विमुक्तीसाठी आहे. तर ही जी शिकवण आहे या शिकवणीचा आपण स्वीकार केला पाहिजे. जी जी शिकवण आपल्याला अधोगतीकडे नेते, दुर्गतीकडे नेते, ती ती शिकवण आपण स्वीकार केली नाही पाहिजे. याचा अजून काही कसोट्या आहेत की ज्या व्यक्तीसोबत राहून, ज्या समुदायासोबत राहून, जी धर्मग्रंथ वाचून किंवा जी परंपरागत पूजा विधी आहे ती करून जर आपले अकुशल धर्म वाढत असतील तर तथागतांनी सांगितलं की त्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे, त्या गोष्टी आपण केल्या नाही पाहिजे. पण जी पूजा पूजाविधी तुमच्या मनाला एकाग्र करत असेल, शुद्ध करत असेल, निर्मळ करत असेल, ज्या गाथा, जी शिकवण तुमच्या मनाला शुद्ध करत असेल, शुद्धतेकडे जाण्यासाठी प्रेरणा देत असेल, ध्यान करण्यासाठी प्रेरणा देत असेल आणि त्यातून काहीतरी अर्थबोध होत आहे, सदाचाराची शिकवण आपल्याला मिळते आहे, आपल्या इंद्रिय कसे ताब्यात ठेवावे, कसं आपण चांगले कुशल कर्म करावेत याची जर शिकवण देत असेल तर अशा शिकवणीचा आपण स्वीकार केला. थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्या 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 गोष्टींनी माझे कुशल धर्म वाढत आहे, पुण्यकर्म वाढत आहे, अशा सर्व गोष्टींचा मी स्वीकार केला पाहिजे. आणि ज्या ज्या गोष्टींमुळे माझे अकुशल धर्म वाढतात त्या त्या गोष्टी ही टाळल्या पाहिजे. ज्या कुशल धर्म वाढवणाऱ्या आहेत ते तथागतांची शिकवण आहे आणि ज्या अकुशल गोष्टी नष्ट होतात, ज्या गोष्टीने, ज्या ज्या शिकवणीने, ज्या विधीने, ज्या टेक्निकने त्या त्या गोष्टी बुद्धांची शिकवण आहे. हा जो प्रत्यक्ष स्वानुभव आहे, हा जो स्वानुभव आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आपण मागच्या सुत भाग कालाम सुत्त एक मध्ये बघितलं की तथागतांची शिकवण ही त्रिविध गोष्टीवर अवलंबून आहे, परियत्ती, पटिपत्ती आणि पटिवेदन. परियत्ती म्हणजे आपण बघितलं होतं की थेरी आहे आणि पटिपत्ती म्हणजे त्या थेरीचा प्रॅक्टिकल सराव आणि पटिवेदन म्हणजे अनुभव आहे. तर ज्यावेळेस या तिन्ही गोष्टी एकत्र येतात त्यावेळेस तो अनुभव आपल्या स्वानुभव होतो आणि तो आपण वारंवार सत्याच्या कसोटीवर वस उतरवून, म्हणजे जी गोष्ट आपल्याला परिपूर्ण समग्रपणे न्यायसंगत वाटते, तर्कसंगत वाटते, अनुभवसंगत वाटते आणि सर्व बाजूने स्वकल्याणाची आहे, परकल्याणाची आहे, अशा गोष्टीचा आपण ती तथागतांची शिकवण आहे म्हणून स्वीकार करत असतो. तर तथागतांची शिकवण ही वारंवार तथागतांनी कालामांना हेच सांगितलं की जोपर्यंत ऐकीव गोष्टीवर तुम्ही लक्ष द्याल तोपर्यंत ती ऐकीव गोष्ट आपण जोपर्यंत त्यातील सत्य पडताळून पाहत नाही, त्याचा अनुभव घेऊन पाहत नाही, तोपर्यंत आपण या निकषावर पोहोचलं नाही पाहिजे की ती शिकवण टाकाऊ आहे की स्वीकारण्यासारखी आहे. आपल्याला ऐकायचं तर सर्वांचंच आहे आणि त्यावर चिंतन मनन करायचं आहे आणि त्या शिकवणीचा अनुभव घ्यायचा आहे की खरोखर याने माझे कुशल धर्म वाढत आहे का, अकुशल धर्म कमी होत आहे का आणि माझे मन निर्मळ होत आहे का. तर त्रिपिटकामधील आपण कुठलेही तथागतांचं सुत्त बघितलं, इवन अभिधम्म पिटक बघितला, सुत्त पिटक बघितलं, विनय पिटक बघितलं, तर आपल्याला एकच गोष्ट जाणवेल की सगळ्या गोष्टी तथागतांनी एकाच याच्यासाठी सांगितलेलं आहे की जे सदोतीस बोधीचे अंग आहेत, बुद्धत्वाचे अंग आहे, निर्वाणाकडे, बुद्धत्वाकडे म्हणजे लोकोत्तर अवस्थेकडे घेऊन जाणारे आहेत, ते सदोतीस बंग सदोतीस बोधीचे अंग, बुद्धत्वाचे अंग ज्या शिकवणीमुळे, ज्या साधनेमुळे, ज्या ध्यान साधनेमुळे विकसित होत आहे ती शिकवण तथागतांची आहे आणि त्या शिकवणीचा आपण स्वीकार केला पाहिजे. आपण तथागतांचं कुठलंही सुत्त जर बघितलं तर तथागतांनी पहिले जी नकारात्मक गोष्ट आहे, जसं महामंगल सुत्त आहे की असेवनाचं बालानं, म्हणजे कुठल्याही सुत्ताची जी सुरुवात आहे की वाईट गोष्टी केल्या नाही पाहिजे आणि कुशल गोष्टी केल्या पाहिजे आणि आपलं जे चित्त आहे ते परिपूर्ण शुद्ध केलं पाहिजे. तर आपण सदोतीस बोधी पक्षामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग आहे, चार रिद्धिपात आहे, सप्तबोधांग आहेत, दहा पारमिता आहेत. तर जी काही नैतिकता आहे, नीती आहे, जे इतर धर्मामध्ये ईश्वराला जे स्थान आहे तेच बौद्ध धर्मामध्ये या सदोतीस बोधी अंगांना स्थान आहे. म्हणजेच जी नीती आहे सर्वव्यापक आणि पवित्र, त्या नीतीला बौद्ध धर्मामध्ये या पारमितांना ज्याप्रमाणे इतर धर्मामध्ये ईश्वरांना स्थान आहे, तर इथल्या कुशल पुण्यकर्मांना तथागतांच्या शिकवणीला तेच स्थान आहे. आणि त्याच शिकवणीने व्यक्ती जो आहे मानव हा प्रबुद्ध बनू शकतो, कारण त्यामध्ये धम्माचं बीज आहे, बुद्धत्वाचं बीज आहे. आणि जेव्हा हे शील समाधी प्रज्ञेचं त्या बीजाला खतपाणी मिळत असतं तर ते अंकुरित होऊन व्यक्ती प्रबुद्ध होतो. आणि ज्याप्रमाणे एका व्यक्तीने सांगितलं की मनुष्य जेव्हा परिपूर्ण विकसित होतो, डॉक्टर आह आह साळुंके सरांनी सांगितलेलं आहे की तो कसा दिसेल तर तो बुद्धांसारखा परिपूर्ण विकसित दिसेल. तर ही गोष्ट सत्य आहे की मनुष्य म्हणून आपल्यामध्ये अंतर्मुख होऊन, अंतर्मुख झाल्यानंतर जो आपल्या मनामध्ये जो चित्तमळ आहे त्या चित्तमळाला तथागतांनी त्या दूर करण्यासाठी जे काही चाळीस कर्मस्थान दिले आहे त्यामध्ये मग आनापानसती आहे, शमत आहे, विपश्यना आहे, दहा कसिनं दिलेले आहेत. तर ह्या ज्या सर्व शिकवणी आहे ह्या वे म्हणजे जोपर्यंत व्यक्ती परियत्ती, पटिपट्टी आणि पटिवेदन या सर्वांमध्ये हीच एक गोष्ट आहे की जे तुम्ही प्रेरणा घ्यावी चांगल्या गोष्टीपासून, तिचं अनुसरण करावं, त्याचं प्रॅक्टिकल करावं आणि प्रॅक्टिकल करून वारंवार अनुभव घ्यावा आणि मग ती स्वीकारावी. जसं तथागत आपल्या चार असंख्य एक लाख कल्पाचा अनुभव सांगत आहे पुण्यसुत्तामध्ये भिक्खूंना, हे भिक्खूंनो पुण्यकर्म करायला तुम्ही घाबरू नका, कुशल कर्म करायला तुम्ही घाबरू नका. मी जेव्हा बोधिसत्व होतो तर पुण्यकर्म करून या पृथ्वीवर मी छत्तीस वेळा देवेंद्र शक्र झालो, कितीतरी वेळा मी चक्रवर्ती राजा झालो. आणि म्हणून तथागतांनी सांगितलं की दान करताना सुद्धा आपण आपला परिपूर्ण त्या कर्मफळावर विश्वास पाहिजे की या दानाचं फळ आपल्याला मिळणार आहे. कारण तथागत जे असतात ते परिपूर्ण व्यक्ती असतात, परिपूर्ण विकसित असतात, सम्यक संबुद्ध असतात, त्यांच्याकडे दहा बल असतात. तर जो व्यक्ती परिपूर्ण मनाने निर्मळ आहे, जो डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत शरीराने आणि मनाने जो शुद्ध आहे तोच बुद्ध आहे. म्हणून बुद्ध कधी खोटं बोलत नाही, महापुरुष कधी खोटं बोलत नाही. पण ही जी शिकवण आहे या शिकवणीला जवळजवळ आज सव्वीसशे वर्ष झालेले आहेत. तर काळाच्या ओघामध्ये यामध्ये काही भेसळ तर झाली नाही ना, अशी अनेक बौद्धांना शंका येत असतात. आणि त्यांच्या स्वभाव ह्या शंका ह्या नैसर्गिक आणि स्वाभाविक आहेत.
पण आम्ही जेव्हा या सुत्त पिटकाचा, विनय पिटकाचा, अभिधम्म पिटकाचा एक विद्यार्थी म्हणून थोडा थोडा अभ्यास करतो त्यावेळेस असं लक्षात येतं की सगळ्या शिकवणीमध्ये फक्त नैतिकता आणि नैतिकता जाणून येते आणि मनाच्या शुद्धतेकडे, मनाच्या निर्मळतेकडेच घेऊन जाणारे त्या शिकवण आहे. जर कोणाला त्रिपिटकामध्ये भेसळ करायची असती तर सर्वात अगोदर हे जे कालाम सुत्त आहे यालाच भेसळ कर याच सुत्तामध्ये भेसळ केली असती की जे जे तथागत म्हणताय तेच खरं आहे आणि जे जे इतर सांगताय ते खोटं आहे. पण तथागतांनी हे जे निकष आहे ते जे इतरांसाठी सांगितले ते स्वतःसाठी सुद्धा सांगितले की भिक्खूंनो, मी जे सु मी जे तुम्हाला शिकवण सांगत आहे ती सुद्धा तुम्ही टाळून सुलाखून घेतली पाहिजे, त्याचा वारंवार अनुभव घेतला पाहिजे आणि तो अनुभव घेऊन मग त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि मगच ते बुद्ध वचन आहे, बुद्ध शिकवण आहे असं आपण ती शिकवण बुद्ध वचन म्हणून स्वीकार केलेली पाहिजे. कारण मानवी विकासाचा जो सर्वोच्च विकास आहे, जो उदगामी चक्राकडे आपल्याला घेऊन जातो, म्हणजे मानवाकडून प्रबुद्धे प्रबुद्धतेकडे घेऊन जातो आणि आपला मानव म्हणून एक विकास होतो, तर त्या विकासाकडे म्हणजे आपण श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी आणि अरहंत किंवा अजून त्यापेक्षा आपले जर समग्र प्राण्यांप्रती तळमळ असेल तर आपण बोधिसत्व या गोष्टीकडे आपलं जे विकसित जे मन आहे ते वळतं आणि आपण संपूर्ण प्राणीमात्रांच्या सुखासाठी, हितासाठी कार्य करत असतो. तर तथागतांची जी शिकवण आहे ते पृथ्वीवरच्या चराचर सृष्टीवरतील ब्रह्मांडातील प्रत्येक सजीवासाठी त्यांनी मंगलमैत्री म्हटलेली आहे की सारे प्राणी सुखी हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, कुणालाही दुःख ना हो. तर अशी ही महान शिकवण तथागतांची आहे. ती अस असीम आहे, ती ससीम नाही आहे. म्हणजे जे तथागतांची जी शिकवण आहे तो निसर्ग नियम आहे, तो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन सर्वांसाठी ती शिकवण समान आहे. कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती त्या शिकवणीचा, विपश्यनेचा अभ्यास करून, त्या शिकवणीचा अभ्यास करून तो लाभ घेऊ शकतो. आणि ज्या वेळेस त्यांना अशा सर्वांना जाणवेल की या शिकवणीमुळे, या साधनेमुळे माझे कुशल धर्म वाढत आहे, अकुशल धर्म कमी होत आहे, माझा संसार सुखाचा होत आहे आणि परमार्थ सुखाचा होत आहे, तर ती तथागतांची शिकवण म्हणून आपण स्वीकारली पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, आपण संपूर्ण त्रिपिटकाबद्दल बोलू शकतो, पण थोडक्यात मी आज भाग दोन मध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की ज्याप्रमाणे त्या व्यक्तीने बघितलं की जे दोन हंडीमधलं जे दगड आहे ते खाली बसले आणि जे शुद्ध तूप आहे ते वरती तरंगलं. आणि त्यांनी तथागताला प्रतिप्रश्न केला की तथागत, हा तर निसर्ग नियम आहे की तूप हे पाण्यापेक्षा हलकं असतं, ते वर येणारच आणि दगड जे असतात ते खाली जाणारच. तर इतकी साधी सो सोपी शिकवण तथागतांनी प्रत्यक्ष त्या व्यक्तीला कृती करून त्याच्या लक्षात आणून दिली. ज्याप्रमाणे अजून एक आपण एक उदाहरण बघूया की ज्यावेळेस किसा गौतमीचा मुलगा मरण पावला सापाने दंश करून आणि ती मृत त्या मुलाला घेऊन तथागतांकडे आली. त्या मुलाचं जो देह आहे तो तथागतांसमोर ठेवला आणि तथागतांना विनंती केली की माझ्या मुलाला तुम्ही जिवंत करा. तर तथागत प्रत्यक्ष सम्यक संबुद्ध आहेत, परचित्त ज्ञानी आहेत, कर्मफळ, भूतकाळ, भविष्यकाळ, त्रिविध ज्ञान आहे. तर तथागतांनी बघितलं की यावेळेस जर मी काही धम्म सांगितला तर मुलाच्या मृत्यूच्या विरहामध्ये ही व्यक्ती आहे, तर आता धम्म समजणार नाही. मग तथागत त्यांची एक शिकवण्याची प्रत्येक व्यक्तीला एक पद्धत होती. ज्याप्रमाणे पहिल्या व्यक्तीला त्यांनी सांगितले की जा तू बाजारातून मडके घेऊन ये, त्याप्रमाणेच किसा गौतमीला त्यांनी सांगितलं की जा, तुझ्या मुलाला मी जिवंत करतो, मूठभर मोहरा तू घेऊन ये, पण अशा घरून घेऊन ये की ज्या घरी कोणी मृत्यू पावलेला नसेल. तर त्यावेळेस श्रावस्ती ही त्रिपिटकामध्ये असं आढळतं की त्यावेळेस श्रावस्ती खूप मोठं शहर होतं, जवळजवळ दोन कोटी संख्या असलेलं. तर साधं म्हणजे मोठं शहर होतं, जवळजवळ आज आपण पंजाब दिल्लीसारखं शहर एवढं मोठं शहर होतं ते. तर दोन कोटी संख्या असलेलं आणि ती प्रत्येक घरामध्ये जाऊन विचारते तर कोणाच्या घरी कोणाची आई मेलेली, कोणाचे वडील मेलेले, कोणाचा मुलगा मेलेला. तर ही गोष्ट तिच्या लक्षात येते सकाळपासून संध्याकाळ फिरल्यानंतर की ज्याला आरंभ आहे त्याला अंत आहे, ज्याला सुरुवात आहे त्याला शेवट आहे, जो जन्माला येणार आहे तो मरणारच आहे. कारण तिला असे अनुभव येतात की काहींचं जे बाळ आहे ते पोटातच वारलेलं आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. ज्याप्रमाणे पिंपळाचं झाडचं पान जे आहे, हिरवं पानसुद्धा खाली गळून पडतं, अर्धं पिकलेलं अर्धं हिरवंसुद्धा खाली गळून पडतं, पूर्ण पिकलेलं गळून पडतं आणि पूर्ण संपूर्ण हिरवंसुद्धा पान गळ म्हणजे मृत्यू हा पोटात बालवयात असताना येऊ शकतो, तारुण्यात येऊ शकतो, कुमारवयात येऊ शकतो, उतार वयात येऊ शकतो आणि म्हातारं झाल्यावर जो आहे वृद्ध झाल्यावर पिंपळाच्या पिकलेल्या पाण्यासारखं तर तेव्हाही येतो. तर हे सत्य तिला कळालं आणि ती तथागत तथागतांसमोर आली आणि भगवान तिला जेव्हा विचारतात की तुला मोहरी मिळाला का, तर तिचं जे उत्तर असतं तथागतांना, मोहरी तर नाही मिळाला, पण जो मी गमावलेला होश होता, जी स्मृती होती, जे भान होतं, मी ते परत मिळवलेलं आहे. मी बुद्ध धम्म संघाला शरण येत आहे, कृपया मला तथागतांनी उपसंपदा द्यावी, भिक्खुनी बनवावं. अशा प्रकारे ब बघतो आपण की तथागतांनी जे निसर्ग नियम आहे ते निसर्ग नियम सांगितले. आता काही ठिकाणी असा अनुभव येतो, म्हणजे की तथागतांनी तथागतांमध्ये बघतो की ते सामर्थ्य होतं की त्या व्यक्तीला ते जिवंत करू शकत होते, त्या मुलाला. समजा त्या मुलाला जिवंत केलं असतं, तो शंभर वर्ष जगला असता आणि परत मेला असता, परत परत त्याला जिवंत केलं असतं, परत शंभर वर्ष जगला असता, परत मेला असता. असं करत करत त्याला एक हजार वेळेस, एक कोटी वेळेस, एक लाख वेळेस, करोडो वेळेस जरी जिवंत केलं असतं तरी करोडो वेळेस तो मेलाच असता. म्हणून तथागतांनी किसा गौतमीला कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा किंवा कुठल्याही याच्या याच्यावर न ठेवता जे सत्य आहे निसर्गाचा, जो निसर्ग नियम आहे तो कोणासाठीच बदलत नाही. ज्याचा मृत्यू अटळ आहे त्याचा मृत्यू तो होतोच आणि तो कुठल्याही, ज्याप्रमाणे पाण्याचा बुडबुडा सारखं आपलं जीवन आहे, कुठला बुडबुडा कुठे जाऊन फुटेल याचा भरोसा नसतो, त्याचप्रमाणे हे अनित्य आणि नश्वर भंगूर जीवन आहे. या जीवनामध्ये म्हणजे अनित्य जरी आहे तरी त्या जीवनाचं कसं सार्थक करावं ही तथागतांची शिकवण आहे. आणि मला वाटतं की याप्रमाणे म्हणजे कालाम सुत्त तुम्हाला प्रत्येक सुत्तामध्ये दिसेल आणि तथागतांची शिकवण जी आहे ती अशीच आहे की सर्वसमावेशक आहे, सर्वकालिक आहे, सर्वदेशिक आहे आणि आजही तितकी रेलिव्हंट आहे, भूतकाळातही तितकी रेलिव्हंट होती आणि भविष्यातही तितकी रेलिव्हंट. म्हणजे यालाच एस धम्म सनंतनो म्हणतात की तो जो निसर्ग नियम आहे तो तिन्ही काळासाठी सारखाच आहे आणि त्याचं फळ सारखंच येतं. तर आशा आहे की आपल्यापर्यंत कालाम सुत्ताची शिकवण पोहोचलेली असेल. जय भीम, नमो बुद्धाय. कृपया अनिल वैद्य सरांच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा, ही विनंती. जय भीम.
हे चॅनल सबस्क्राईब करावं, खाली बेल बटन आहे त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.